ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
प्रभाग क्रमांक 11ची लोकसंख्या ही 33,562 असून यामध्ये जुना विडी घरकुल, समाधान नगर, मल्लिकार्जुन नगर असा भाग येतो. याची व्याप्ती संभाजी हायस्कूल, राघवेंद्रनगर, केकडेनगर, समाधान नगर, मणिधारी हेरिटेज, मल्लिकार्जुन नगर व परिसर आहे. हैदराबाद रोडवरील दहिटणे व शेळगीच्या सामायिक हद्दीवरील नाल्यापासून ईशान्येकडे हैदराबाद रोडने मनपाच्या शहर हद्दीपर्यंत, हैदराबाद नाक्यापर्यंत. पूर्व बाजूस हैदराबाद रोडवरील मनपाच्या शहर हद्दीपासून हैदराबाद नाका दक्षिणेकडे शहर हद्दीने अक्कलकोट रोडवरील मनपा जकात नाक्यापर्यंत. दक्षिण बाजूपासून अक्कलकोट रोडवरील मनपा जकात नाकापासून वायव्येकडे अक्कलकोट रोडने मणिधारी घरकुल योजनेच्या दक्षिण पश्चिम कोपऱ्यापर्यंत. पश्चिम बाजूस अक्कलकोट रोडवरील मणिधारी घरकुल योजनेच्या दक्षिण पश्चिम कोपऱ्यापासून उत्तरेकडे रस्त्याने अरिहंत इंग्लिश मीडियम स्कूलच्या दक्षिण प्रवेशद्वारापर्यंत, तेथून पुढे पश्चिमेकडे अरिहंत इंग्लिश मीडियम स्कूलच्या दक्षिण पश्चिम कोपऱ्यापर्यंत, तेथून उत्तरेकडे रस्त्याने विडी घरकुल गडगीनगरच्या दक्षिण पश्चिम कोपऱ्यापर्यंत, तेथून पुढे गडगीनगरच्या दक्षिण हद्दीने गडगीनगर प्लॉट नंबर 2/58 याच्या दक्षिण पूर्व कोपऱ्यापर्यंत, तेथून उत्तरेकडे रस्त्याने प्रगती चौकापर्यंत, तेथून पुढे पूर्वेकडे रस्त्याने रेणुकानगर प्लॉट नंबर 28 यांच्या घराच्या दक्षिण पूर्व कोपऱ्यापर्यंत, तेथून पुढे उत्तरेकडे रस्त्याने गोकुळ नंबर घर नंबर 337/334 यांच्या घराच्या दक्षिण पूर्व कोपऱ्यापर्यंत, तेथून पश्चिमेकडील मुख्य रस्त्याने ठाकूर सावदेकर विडी कारखान्याच्या दक्षिण पश्चिम कोपऱ्यापर्यंत, तेथून पुढे उत्तरेकडे राजेश पायलट रोडने राजेश पायलट रोडवरील सरगम नगर प्लॉट नंबर 152 शेख यांच्या उत्तर पश्चिम कोपऱ्यापर्यंत म्हणजेच मुळेगाव रोडपर्यंत, तेथून पश्चिमेकडे मुळेगाव रोडने हैदराबाद रोडवरील शेळगी व दहिटणेच्या सामायिक हद्दीजवळील नाल्यापर्यंत. बोला.
मी रियाज अहमद कासिम मोमीन, राहणार केकडे नगर, मुळेगाव रोड, सोलापूर. मी गेल्या महिन्यात 9 तारखेला हरकत व सूचना केलेली होती. त्यामध्ये मी नंतर पुन्हा एकदा 16 तारखेला शेवटच्या दिवशी मी पुन्हा एकदा शेवटची सूचना केली होती. त्यामध्ये जे मी पूर्वी 9 तारखेला जे सूचना केली होती त्याला मान्य आयुक्त साहेबांनी आणि निवडणूक आयोगाने ते मान्य केलेलं आहे. माझी सूचना अशी होती की ते कोटानगर ते जवाहरनगरपर्यंत फोडलेला भाग होता. माझी सूचना त्यांना अशी होती की तुम्ही जे आहे ना वरती पूर्वेकडून जाऊन मग डावीकडे राजमहल यांनी दक्षिणेकडे जाऊन त्या कोपऱ्यापर्यंत, दक्षिण आणि पश्चिमच्या कोपऱ्यापर्यंत, परदेशी घरापर्यंत तुम्ही घ्यावा अशी माझी विनंती होती. ते मान्य आयुक्त साहेब यांनी मान्य केलेलं आहे. याचा मी त्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो.
किती नंबर होता प्रभाग?
प्रभाग क्रमांक 10 आणि 11ची बाउंड्री होती आणि मुख्य रस्त्याने घ्या म्हणून मी त्यांना सूचना केली होती. ते सूचना मान्य निवडणूक आयोगाने मान्य केलेली आहे.